झिरो बावन्न चौतीस. मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर आपण आपल्या शेतामध्ये यापूर्वी नक्कीच केला असेल. तर चला जाणून घेऊया झिरो बावन्न चौतीस काय आहे, याचा वापरण्याचा योग्य dose आणि वापरण्याची योग्य पद्धत तसंच वापरण्याची योग्य वेळ काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खतामध्ये बावन्न टक्के स्फुरद आणि चौतीस टक्के पालाश या दोन खताचं हे मिश्रण आहे. मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस याला रासायनिकरित्या मोनोपोटॅशियम फॉस्फेट या नावाने देखील ओळखले जाते. झिरो बावन्न चौतीस हे फॉस्फरस आणि पोटॅशचा समृद्ध स्रोत आहे. याचा वापर फुलधारणा सुरू होण्याआधी तसंच फुलधारणेनंतरही केला जातो. मित्रांनो, फळ योग्य प्रकारे पिकण्यासाठी तसंच डाळिंबासारख्या फळांमध्ये सालीचा आकर्षक रंग येण्यासाठी मोठ्या प्रमाणावर याचा वापर केला जातो. यामुळे फळांची चमक तसंच एकसारखा रंग आणि चव सुधारण्यासाठी चांगली मदत होत असते. तसंच याचा वापर संत्रा बागेत बहर लागण्यापूर्वी ताण देत असताना तसंच बहरानंतरही मोठ्या प्रमाणावर केला जातो. याचा फायदा सल्फेट ऑफ पोटॅशच्या स्वरूपात पोटॅशचा पुरवठा केला जात असल्यामुळं क्लोरीन संवेदनशील पिकांमध्ये याचा वापर सुरक्षितपणे करू शकतात. मित्रांनो, याचा वापर आपण ठिबक सिंचनाद्वारे तसंच फवारणीद्वारे देखील करू शकतो. याचा वापर द्राक्षे, डाळिंब, केळी, संत्रा, कापूस, भाजीपाला, हळद, अद्रक, कांदा, ऊस, टरबूज, खरबूज तसंच फुलशेती इत्यादी पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. तसंच मित्रांनो, फवारणीमध्ये याचा वापर आपण सर्वच पिकामध्ये करू शकतो. याचा एकरी dose ठिबक सिंचनाद्वारे चार ते पाच किलो आहे. तसंच फवारणीमध्ये एक ते दोन किलो प्रति एकर या प्रमाणात याचा dose आहे. झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत जवळपास सर्वच खत उत्पादक कंपन्याकडे मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि मार्केटमध्ये याच्या एक किलो, पाच किलो, दहा किलो आणि पंचवीस किलो ह्या पॅकिंग उपलब्ध आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण ठिबक सिंचनाद्वारे एकरी चार ते पाच किलो देतो तर याचा स्प्लिट dose एकरी पंचवीस किलो असतो आणि दर आठवड्यानं किंवा ठराविक काळाच्या अंतरानं आपण याचा dose घेऊन आपण एकरी वीस ते पंचवीस किलोचा dose देऊन आपली जी मात्रा आहे ती पूर्ण करत असतो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.